हे आहे गोपाळकृष्ण गोखलेंचं घर. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि भव्य आहे, जिथे गोपाळकृष्ण गोखले 1907 ते 1915च्या दरम्यान वास्तव्यास होते. ही इमारत असेल, बाजूचा निसर्ग असेल, ह्या सर्वांना एकदम व्यवस्थित ठेवण्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटचा खूप मोठा वाटा आहे. आणि या सर्वांबद्दल आपण त्यांचं स्वागत आणि धन्यवाद म्हणावं तेवढं कमीच आहेत की त्यांनी भारतामध्ये घडलेल्या पॉलिसी असतील, गोपाळकृष्ण गोखले वास्तव्यास असणारं घर असेल, आजही खूप छान प्रकारे जोपासलं आहे. आणि हे आपल्या सर्वांना एक बोलकं आणि चालतं असं विद्यापीठ आहे की आपल्या सर्वांना भारतामध्ये घडलेल्या गोष्टींचा संदर्भ देत असतं. आता आपण पाहूया ह्या झाडाबद्दल. हे फक्त झाड नाही आहे, हे 100 वर्ष जुनं झाड आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, जिथे महात्मा गांधी येऊन गेले, जिथे स्वतः गोपाळकृष्ण गोखलेही येऊन गेले. इथे भारतामध्ये कोणती पॉलिसी राबवायची असेल तर त्या अगोदर इथे डिस्कशन व्हायचं. ती जागा म्हणजे ही जागा. तुम्ही इथे येऊ शकता. इथे येण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी द्यावी लागणार नाही, सगळं काही मोफत आहे. ही कुठे आहे तर गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आहे. गोखले इन्स्टिट्यूट कुठे आहे तर BMCCच्या तिथे आहे. ही जागा आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, गोपाळकृष्ण गोखले असतील, जिथे त्यांनी पॉलिसीवरती डिस्कशन केलं आणि आपल्या भारतामध्ये त्या पॉलिसी राबवल्या. त्यामुळे ही जागा खूप ऐतिहासिक आहे. तुम्ही नक्की भेट द्या. धन्यवाद.